सर्व प्रकारचे अर्जंट फोटो काढून मिळण्याचे एकमेव ठिकाण बटाव फोटो स्टुडिओ. ठिकाण अमरधाम रोड, हॉटेल विक्रांतीसमोर, येवला. अष्टविनायकांपैकी एक असलेल्या पुणे जिल्ह्यातील विघ्नहर ओझर येथील गणपती मंदिर परिसरात आज दुपारच्या सुमारास अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली. जवळपास पाऊण ते एक तास पावसाने हजेरी लावल्याने उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना काही प्रमाणात दिलासा मिळाला आहे.
आज ओझर येथे श्री गणपतीच्या दर्शनासाठी आलो असता आज इथे पावसाच्या जोरदार सरी बरसल्या आहे. तरी या सरीमुळे आपल्या शरीराला थोडी उष्णतेपासून मुक्तता मिळेल आणि उद्याचा आपला 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त अक्षय तृतीया आहे. या अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावर केळी करई भरण्यासाठी जो पावसाचा आपल्याला उत्साह राहतो तो आज इथं आम्हाला पाहायला भेटलेला आहे. आणि इथं आज भरपूर स्वरूपात पाऊस आलेला आहे आणि आज आज शरीराला काहीशी उष्णतेपासून शांतता आणि गारवा निर्माण झालेला आहे.
साईज्योती मूळव्याध हॉस्पिटल, मूळव्याध, भगंदर, फिशरवर आयुर्वेदिक औषधोपचार, क्षारसूत्र इंजेक्शन व व्हेसल सीलर जर्मनी लेझर मशीनद्वारे उपचार. डे केअर सेंटर, ॲडमिट राहण्याची गरज नाही, मेडिक्लेमची व्यवस्था. स्त्री रुग्णांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञ. ठिकाण धारणगाव रोड, कोपरगाव. संपर्क डॉक्टर तुषार गलांडे, डॉक्टर काजल गलांडे.